नमस्कार मित्रांनो, अवकाळी पाऊस, दुष्काळ, कुठे कुठे गारपीट झाली मित्रांनो, त्यामुळे तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे मित्रांनो तूर पिकाच्या भावावर मित्रांनो आपल्याला परिणाम दिसू शकतो. तसंच मित्रांनो जालना झाला, अमरावती झाली मित्रांनो, यामध्ये दहा हजार असे काही भाव, कुठे साडेआठ हजार रुपये, कुठे नऊ हजार रुपये असे भाव आहे. तर मित्रांनो यामुळे भाव तर नक्कीच कमी होणार नाही मित्रांनो, भाव तर वाढणारच आहे. तसेच काही माध्यमातून मित्रांनो अफवा फैलवल्या जातात की तुरीचे भाव कमी होणार आहे, तूर आयात केली जाते, काहीच नाही मित्रांनो. मित्रांनो केंद्र सरकारच्या माध्यमातून आता नाफेडच्या माध्यमातून आता खरेदी चालू करणार आहे. मित्रांनो ही खरेदी मित्रांनो नाफेडमध्ये फक्त हमी भावाने नसून जो बाजारात भाव असेल मित्रांनो, बाजारात जर आपल्याला दहा हजार रुपये भाव असेल तर मित्रांनो Nafed हे दहा हजार रुपयानेच मित्रांनो आपल्यापासून तूर खरेदी करणार आहे. मित्रांनो याच्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात मित्रांनो भाववाढ होऊ शकते. नाफेडने जर खरेदी केली आपल्या ह्या भावाने तर मित्रांनो व्यापारी, स्टॉकिस्ट हे मोठ्या भावाने मित्रांनो खरेदी करणार आहे आणि नक्की तुरीला जास्त प्रमाणात भाव मिळणार आहे. तसेच केंद्र सरकार हे चोवीसमध्ये निवडणूक आहे, ह्याच कारणानं मित्रांनो आता जे आपले नाफेडच्या माध्यमातून खरेदी तुरीची तुरीची खरेदी करणार आहे मित्रांनो, कारण की याची आपला स्टॉक जमा केला तर मित्रांनो जेव्हा आपली निवडणूक आहे ते तीन चार तेव्हाच हा आपला स्टॉक मित्रांनो हा केंद्र सरकार आपली तुरीचा स्टॉक बाहेर काढणार आहे आणि तुरीवर दबाव आणणार आहे. तर मित्रांनो आपल्याला आपल्या बाजाराचा आढावा घेऊनच मित्रांनो तूर पिकाची मित्रांनो आपल्याला विक्री करायची आहे आणि तेव्हाच आपल्याला चांगल्या प्रमाणात भाव मिळू शकतो. तर मित्रांनो आपल्याला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरल्या बेल आयकॉनला टॅप करा, म्हणजे जे आपले पुढचे व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहील. धन्यवाद.